सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
नमस्कार. राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रक्रियेचं मतदान पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये होणार आहे. अनेक सोशल मीडिया व व्हॉट्सअपवर बऱ्या प्रमाणात चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत. मी सर्व सन्माननीय राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना विनंती करेल की मी आणि तालुक्याचे माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, आमच्या दोघांचाही कुठल्याही व्यक्तीला ना पाठिंबा आहे ना कुठल्या व्यक्तीला विरोध आहे. राहुरीचे सर्व सन्माननीय सभासद हे सुज्ञ आहेत. ते हे जाणून आहेत की कोणाला मतदान टाकल्यानंतर हा कारखाना पुनर्जीवित होऊ शकतो आणि म्हणून सभासदांपुढं उपलब्ध असलेल्या तिन्ही पर्यायांपैकी ज्या कुठल्या व्यक्तीला किंवा ज्या कुठल्या पॅनलला सभासद निवडून देतील, ज्या व्यक्तीकडं राहुरी सहकारी साखर कारखान्याची जबाबदारी येईल त्या व्यक्तीला मी आणि माननीय आमदार कर्डिले साहेबांच्या माध्यमातून अहमदनगर जिल्हा बँक असेल किंबहुना राज्य आणि केंद्र शासन असेल, या विविध स्तरावर पूर्णपणे मदत करण्याचा मानस आमचा राहील. आणि म्हणून मी आपल्याला परत एकदा आवाहन करेल की कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या बातम्या पसरू नये, कुठल्याही प्रकारचा संभ्रम निर्माण करू नये. कारखाना हा सभासदांचा असतो आणि म्हणून सभासद ज्याला निर्णय देतील, सभासद ज्याला कौल देतील त्या व्यक्तीला आम्ही सर्वोपरी मदत भविष्यामध्ये दोघं मिळून आणि आमच्याबरोबर असलेल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन आम्ही करू, ही ग्वाही मी सर्व समाम सभासद बंधू आणि भगिनींना देतो. त्याचबरोबर कारखान्याच्या दरम्यान घेतलेले अनेक निर्णय याची स्पष्टता मी भविष्य कालावधीमध्ये माननीय कर्डिले साहेबांच्या उपस्थितीत सर्व सभासदांचा संपर्क करून अनेक शेतकऱ्यांशी संवाद करून माझी भूमिका का घेण्यात आली किंबहुना का घेतली गेली हे निश्चित स्पष्ट करेल. तोपर्यंत मला विश्वास आहे की सगळेजण आपला मतदानाचा हक्क बजवत मतदान टाकत असताना आपण राहुरी तालुक्याचं भविष्य, राहुरी तालुक्याच्या शेतकऱ्यांचं भविष्य कोणाच्या हातामध्ये देऊ इच्छितात याचा निर्णय विचारपूर्वक आपण करावा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.